नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत तवा बोंबील बटाटा, कारण हा आपण बनवणार आहोत तव्यावर. अगदी साधा सोपा आणि मस्त पटकन होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, कसा बनवायचा ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर त्यासाठी मी इथे एक 5-6 bombil घेतलेत. bombil आधी चांगले तेलावर परतून घेतलेत आणि 2 ते 3 पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून, एक मोठा बटाटा बारीक चिरून, एक पूर्ण लसणाची गड्डी, नंतर कढीपत्त्याची पानं एक 7-8 पानं आहेत, कोकम घेतलेत 4 ते 5, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी तव्यामध्ये ज्या तव्यामध्ये bombil तळून घेतले त्याच तव्यामध्ये मी आता 3 ते 4 चमचे तेल घातले आणि 2 मीडियम साईजचे कांदे चांगले आपण बारीक करून घेतलेले आहेत आणि हे कांदे आता मी तेलावर घातले. तेलावर हे कांदे चांगले परतून घ्यायचे. नंतर आपण इथे ठेचलेला लसूण घातलेला आहे. तर मी थोडासा कांदा बाजूला करून तेलामध्येच हा लसूण घातलाय. कढीपत्त्याची 10 ते 12 पानं घातलीत आणि आता आपण हे कांदा, लसूण, कढीपत्ता हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं आपण हे परतून घेऊया. चांगला कांद्याचा रंग बदलेपर्यंत, त्याला छान गोल्डन असा रंग येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झालाय. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. अगदी अर्धा चमचा हळद मी घातली आहे. नंतर आपण थोडंसं हिंग घातलंय, एक पाव चमचा हिंग. नंतर हा आमचा जो घरचा मसाला असतो, आपल्या घरी जो साठवणीचा मसाला आहे तो आपल्या आवडीप्रमाणे जसा आपला तिखट असेल त्याप्रमाणे इथे तिखट घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे मी इथे फोडणीमध्ये, खूप छान अशी टेस्ट येते. दुसरं काहीच वापरणार नाही मी, धणे पावडर वगैरे, फक्त मसाल्यावर आपल्याला हे तवा bombil batata करायचा आहे. नंतर जे bombil धुवून ठेवलेले आहेत हे bombil सुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेत. बटाटे जे आपण पाण्यात ठेवलेले ते बटाटे घालून घ्यायचे. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अगदी जशी माझी सासू बनवायच्या ना, माझ्या सासूबाई, तशीच मी ही रेसिपी बनवली आहे. अगदी अशाच पद्धतीने त्या हे bombil बटाट्याची तव्यामध्ये भाजी बनवायच्या.
आता आपण यामध्ये कोकम घालून घेतलेत 5 ते 6. आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. अगदी तुम्हाला एक वाटीभर छोटी वाटी पाणी घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालून झाकून आपण ही बटाटा शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे बोंबलाची. आमच्या आई भाकरी करायच्या तांदळाच्या आणि त्याच तव्यामध्ये ही अशा पद्धतीने बोंबील बटाट्याची भाजी बनवायच्या. तर आता झाकण ठेवून आपण ही मस्त बटाटा शिजेपर्यंत हा बोंबील बटाट्याची जी भाजी आहे ही चांगली शिजवून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादं वांग ह्याच भाजी जेव्हा बटाटा घालतो त्यासोबत एखाद दोन वांगीसुद्धा कट करून ह्यावरच घालू शकता, खूप छान लागतात. नंतर आता आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार आहे आपली बोंबील बटाट्याची भाजी.